भारतीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय चित्रपटसृष्टीत आपला वेगळा ठसा उमटवणारे समांतर सिनेमाचे अग्रदूत दिग्दर्शक, निर्माते आणि पटकथा लेखक श्याम बेनेगल यांचं काल दीर्घ आजारानं मुंबईत निधन झालं. ते 90 वर्षांचे होते. मुंबईतल्या शिवाजी पार्क स्मशानभूमीत आज दुपारी त्यांच्या पार्थिव देहावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. भारतातल्या सर्वश्रेष्ठ दिग्दर्शकांपैकी एक अशी कीर्ती असलेल्या श्याम बेनेगल यांना दादासाहेब फाळके पुरस्कार, पद्मश्री आणि पद्मभूषण पुरस्कारानंही सन्मानित करण्यात आलं होतं. त्याशिवाय 18 राष्ट्रीय पुरस्कार, एक फिल्मफेअर पुरस्कार, एक नंदी पुरस्कार यासह अनेक पुरस्कारांचे ते मानकरी ठरले. 1934 साली हैदराबाद इथं जन्मलेल्या श्याम बेनेगल यांना लहानपणापासूनच चित्रपट निर्मितीचं आकर्षण होतं. हैदराबाद इथं त्यांनी चित्रपट सोसायटीचीही स्थापना केली होती. कॉपी एडिटर म्हणून कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या बेनेगल यांनी 1973 साली बनवलेला अंकुर हा महिलांच्या लैंगिक शोषणावरचा पहिला चित्रपट सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि शबाना आझमी यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्री असे 2 राष्ट्रीय पुरस्कार जिंकणारा ठरला. त्यानंतर निशांत, गुजरातमधल्या दुग्ध सहकार क्रांतीवर आधारित मंथन, हंसा वाडकर यांच्या आयुष्यावरचा भूमिका अशा एकाहून एक सरस चित्रपटातून बेनेगल यांनी आपल्या दिग्दर्शनाचं सामर्थ्य दाखवलं. त्याशिवाय नसरुद्दीन शहा, ओमपुरी, अनंत नाग, शबाना आझमी, स्मिता पाटील, गिरीश कर्नाड अशा एकाहून एक सर्वच कलाकारांच्या अभिनयाचं सामर्थ्य, त्यांची विविधतेतली ताकद त्यांनी दाखवली. शशी कपूर यांच्यासोबत त्यांनी जुनून आणि कलयुग चित्रपट बनवले. तसंच मंडी हा त्यांचा राजकीय बाजारूपणावरचा चित्रपटही प्रचंड गाजला. पंडित नेहरूंच्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकावर आधारित त्यांनी बनवलेली भारत एक खोज ही मालिका दूरदर्शनच्या इतिहासातला मैलाचा दगड ठरली.
कस्य शर्मन्नम्बः किमासीत् गहनं गभीरं. सृष्टि से पहले सत नहीं था, असत भी नहीं.
Bharat Ek Khoj. The serial is an ambitious recreation of Indian culture and history and is based on the book Discovery of India by Pandit Nehru.
FTIमध्ये चित्रपट दिग्दर्शन शिकवणाऱ्या श्याम बेनेगल यांनी इफ्फी, मिफ अशा महोत्सवातूनही मोलाचं मार्गदर्शन केलं. सत्यजित रे यांच्यावर त्यांनी बनवलेला माहितीपट जगभरातल्या सर्वोत्कृष्ट माहितीपटांपैकी एक म्हणून ओळखला जातो. खरं तर सत्यजित रे स्कूलचेच दिग्दर्शक म्हणून कोणताही विषय अत्यंत सूक्ष्म पदरांसह प्रभावीपणे मांडण्यात त्यांचा हातखंडा होता. अत्यंत संवेदनशील व्यक्ती म्हणून त्यांनी कायम सामाजिक विषयांवर भाष्य करणारे वास्तववादी चित्रपट बनवले. मात्र ते बनवताना समाज बदलण्याचा उपहास नाही तर सकारात्मक आणि नर्मविनोदी दृष्टिकोन त्यांनी कायम ठेवला.
Welcome to Sajjanpur हे त्यांचं उत्तम उदाहरण. सूरज का सातवा घोडा, झुबेदा, सरदारी बेगम अशा तरल चित्रपटातून त्यांची काव्यात्मक संवेदनशीलता जाणवली, तर the making of Mahatma Subhashchandra Bose यांच्यावरचा the forgotten hero हे बायोपिक या उत्तुंग व्यक्तिमत्वांचं संयत दर्शन घडवणारे ठरले. या प्रचंड अनुभवाच्या जोरावरच भारत सरकारनं भारत बांगलादेश मैत्रीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शेख मुजीबुर रहमान यांच्या आयुष्यावरील Mujib the making of a nation या चित्रपट निर्मितीसाठी त्यांची निवड केली. त्यांनी देखील हे शिवधनुष्य लिलया पेललं. नुकताच म्हणजे 14 डिसेंबरला आपला 90वा वाढदिवस साजरा करणाऱ्या श्याम बेनेगल यांचं याही वयात एक दोन प्रोजेक्टवर काम सुरू होतं, मात्र शरीरानं साथ दिली नाही आणि मुजीब हा त्यांचा अखेरचा चित्रपट ठरला. मृदू आणि शांत स्वभावाचे श्याम बेनेगल चित्रपटसृष्टीतलं एक चालतं बोलतं विद्यापीठच होतं. समांतर चित्रपटांना लोकप्रियता मिळवून देणारा हा संवेदनशील जादूगार हरपल्यानं चित्रपटसृष्टीची मोठीच हानी झाली आहे.